काश्मीर येथील हल्ल्याच्या निषेधार्थ अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीनं निषेध मोर्चा. काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळीबार केलेला आहे. या हल्ल्याच्या विरोधात डोंबिवली बदलापूर पाईपलाईन मार्गावर अखिल भारतीय बैलगाडा संघटना रस्त्यावर उतरलेली असून यावेळी निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी बैलगाडा मालकांनी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. बैलगाडा मालकांनी जनावरांवर मन हेलावणाऱ्या घटनेचं चित्र रेखाटत या हल्ल्याचा निषेध केला आहे. दरम्यान निषेध करण्यासाठी रायगड, ठाणे, पालघर, नाशिक आणि पुणे जिल्ह्यातून बैलगाडा मालक आले होते.
अखिल भारतीय बैलगाडी संघ ठाणा रायगड पालघर. आज बैलगाडी क्षेत्र म्हणजे लोकांची वेगळे विचार असायचे, बैलगाडी म्हणजे भांडणं, बैलगाडी म्हणजे एक वाईट नाद. पण आज संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढी नामचिंत बैल आहेत आणि बैलांचे जेवढे मालक आहेत, जो काश्मीरमध्ये आपल्या निष्पाप लोकांना हल्ला झालेला आहे त्या लोकांच्या श्रद्धांजली देण्यासाठी आणि ते अतिरेकाचा आणि पाकिस्तान निषेध करण्यासाठी संपूर्ण अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड पालघर त्याचे सर्व पदाधिकारी आणि सर्व पक्षाची लोक आम्ही इथे हजर आहोत. आज आम्ही संपूर्ण एक किलोमीटर रॅली काढलेली आहे आणि लोकांना प्रत्येक घराघरामध्ये एक मेसेज गेला पाहिजे का पाकिस्तान हा आपला शत्रू होता, राहील आणि शेवटपर्यंत त्याच्याशी आपण दुश्मनी घेत राहायचे.
Bureau report, S B N Marathi, Kalyan.